नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज चालू आहे भव्य दिव्य असे कराड केसरी मैदान. तर याच मित्रांनो, याच कराड केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर आलेला होता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांना जी आतुरता होती पायऱ्याची, ती म्हणजे लखन आणि मथुरची. तर मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक 20 झाला आणि या गट क्रमांक 20 मध्ये मथुर आणि लखन मित्रांनो यांनी जबरदस्त अंतराने गट पास केलेला आहे. तर मित्रांनो, कमीत कमी मथुर आणि लखनने पब्लिकच्या साईडने पळून, कडेने पळून 3 ते 4 छकड्याच्या अंतराने गट पास केलेला आहे. तर मित्रांनो, सर्व Mathur fans club, Lakhan fans club, चालक मालक यांचे मनापासून आणि चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की मथुर आणि लखन आज एक नंबरचे मानकरी होतात का नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.